प्रभाग क्रमांक दोनचे विजयी उमेदवार म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक रवीजी टिंगरे माझ्यासोबत आहेत. रवीजी, तुम्ही तरुण आहात, आज नगरसेवक झालात आणि पहिली निवडणूक तुमची होती, कसं वाटतं नगरसेवक पद?
सर्वात प्रथमतः मी प्रभाग क्रमांक दोनचे जे नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार व पुणे शहराचे अध्यक्ष सुनील अण्णा टिंगरे यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
आता तुम्ही ज्या पद्धतीनं जनतेचे आभार मानलेले आहात, काय वाटतं की तुम्हाला की जनतेनं तुम्हाला का निवडून दिलं असावं?
जनतेने मला निवडून दिलं आहे ते कामाच्या जोरावरती. मी जे मागील काळामध्ये काम केलं आहे लोकांमध्ये मिसळून, त्या फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरती आणि येणाऱ्या काळात जो कामं माझ्याकडनं अपेक्षित त्यावरती विश्वास ठेवून लोकांनी मला निवडून दिलेलं आहे.
ॲक्च्युअल आपण जर पाहायला गेलं दोन स दोन हजार सतराला निवडणूक झालेली होती आणि दोन हजार एकवीस बावीस नंतर नगरसेवकच नव्हता महापालिकेमध्ये, प्रशासकच कामकाज बघत होतं. तर आता म्हणजे हे तीन चार वर्षाचं म्हणजे उर पाठीमागचं बॅकलॉग जे आहे ते भरून काढण्याचं एक आव्हान तुमच्यासमोर असणार आहे, तुम्हाला असं वाटतं का त्याबाबत?
निश्चितप्रमाणे जो चार वर्षाचा बॅकलॉग आहे, प्रशासन काळामध्ये जे नागरिकांची अडकलेली कामं आहेत त्या कामांचा जो चार वर्षामध्ये जी झाली नाही त्या कामांवरती पूर्ण करण्याचा भर आमचा प्रथमतः सगळ्यात राहणार आहे.
जनरली आपण जर पाहायला गेलं तर प्रत्येक नगरसेवकाचं काम असतं वॉटर गटर मीटर, हा कॉमन आहे, कॉमन प्रश्न आहे. ह्याला जर आपण बघितलं तर ह्याला सोडून कुठली कामं तुमच्या आता ठळक करायची असे काय तुमचा अजेंडा वगैरे असणार आहे?
<clears throat> म्हणजे मूलभूत गरजा जे तुम्ही आता सांगितल्या, वॉटर मीटर आणि गटर, ह्या तर निश्चितप्रमाणे महत्त्वाच्या आहेतच, पण प्रभागामध्ये अजूनही अशा काही समस्या आहेत जसे की ट्रॅफिक, पाणी, त्यानंतर महिला सबलीकरण, युवक व युवतींना रोजगार, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या लोकांमध्ये जाऊन मी त्यांच्याकडनं माहिती करून घेऊन येणाऱ्या काळामध्ये माझ्याकडे विकासाचं मॉडेल काय असेल हे तुमच्या माध्यमातून मी जनतेसमोर घेऊन जाणार आहे.
ज्यावेळेस प्रचार चालू होता त्यावेळेस तुम्हाला खूप ट्रोल करण्यात आलं, घराणेशाही अमुक तमुक, आणि एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आता काही बॅनर चौका चौकात लागले जातात की आमच्यावर अन्याय झाला, याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
मी त्यावेळेसही सांगितलं, घराणेशाही म्हणजे एका दिवसात कुठून तरी दुसऱ्या क्षेत्रातनं आणून या राजकीय क्षेत्रात उतरवलेला मी कार्यकर्ता नाही आहे. मी जनतेची कामं केलीत आणि जनतेच्या कामाच्या जोरावरती मी निवडणूक लढवली आणि लोकांनी मला निवडून दिलेलं आहे. आणि राहिला मुद्दा अन्याय झाल्याचा, तर तो अन्याय कसा झाला, काय झाला हे त्याबद्दल मी काय बोलू इच्छित नाही.
नक्कीच रवीजी, तुमच्या पुढील पाच वर्षाच्या कारकिर्दीसाठी आमच्या TIMES OF PUNEकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.